नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा मित्रांनो, आनंदाची बातमी आहे पवित्र पोर्टल संदर्भात. शिक्षक भरतीसाठीचे जे पवित्र पोर्टल आहे तर ते 6 एप्रिलपासून सुरू होणार आहे. तर पहा, खरंच एक आनंदाची बातमी आलेली आहे. पहा, तर पहा, जे उमेदवार या भरतीसाठीचे पवित्र पोर्टल पसंतीक्रम देण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होती तर त्याची जी तारीख आहे ती 6 एप्रिल डिक्लेअर झालेली आहे. तर पहा, या संबंधाने आपण काय बातमी आहे ही सविस्तर पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा बघा, शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू होणार. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया थांबवली होती, परंतु 26 मार्च रोजी शिक्षण विभागाची पुण्यात बैठक झाल्यानंतर शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर पहा, 26 मार्च रोजी शिक्षण विभागाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये 6 एप्रिलपासून सुरू करण्याचा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे 6 एप्रिलपासून हे जे पोर्टल आहे ते सुरू होणार आहे. TET दिलेल्या शिक्षकांनी पसंतीक्रमानुसार त्यांच्या संवर्गाच्या शाळा निवडण्याची संधी पोर्टलवर देण्यात येणार आहे. तसेच संवर्गाने अमर्याद जागा शिक्षकांना निवडता येणार आहे. तर म्हणजे तुमच्या ज्या संवर्गाच्या जागा दिसतील तुम्हाला, तर त्या सर्व जागा, सर्व संस्था, सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या तुम्हाला दिसणार आहेत आणि त्या सर्व तुम्हाला निवडता येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी पहा, जे पसंतीक्रम आहे तर ते अमर्याद असतील. त्यानंतर मुलाखतीचे जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात 10,000 शिक्षकांच्या भरतीची प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती. शिक्षण संस्थांच्या रिक्त जागांच्या सुद्धा जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या, परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षण विभागाने शिक्षक भरतीची प्रक्रिया थांबवली. परंतु 26 मार्च रोजी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुण्यात बैठक घेतली. या बैठकीत प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, संगणक तंत्रज्ञ बोलवण्यात आले होते. बैठकीत ठरल्यानुसार शिक्षक भरती सुरू करण्यात येणार असून पवित्र पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू करण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांना त्यांच्या जात संवर्गाच्या पसंतीक्रमानुसार अमर्याद शाळा निवडण्याची संधी दिली जाणार आहे. यासोबतच दिलेल्या सवलतींची माहितीसुद्धा पोर्टलवर उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तर पहा, खरंच ही एक आनंदाची बातमी आहे आणि उमेदवार याचीच आतुरतेने वाट पाहत होते. तर हे पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू होईल. त्यावेळी पहा, तुमच्यापाशी पसंतीक्रमासाठी ज्या सगळ्या संस्था असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्यांच्या सर्व तुम्हाला पसंतीक्रम या ठिकाणी देता येतील. त्याच्यामुळे पहा, पसंतीक्रम देत असताना काळजीपूर्वक पसंतीक्रम द्यायचे आहेत. याविषयी ज्या संपूर्ण जागांची विभागणी आहे तर त्यासाठी मी जे सेपरेट जे व्हिडिओ आहे तर ते बनवलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तर पहा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते जागा वगैरे पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.